नमस्कार धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार करतो मी केंद्र शासनाची ॲग्रिस्टेक नावाची जी नवीन योजना आहे यामध्ये प्रत्येक ज्याप्रमाणे आपल्याला वैयक्तिक व्यक्तीला भारतातल्या रहिवाशाला जसं आधार कार्ड दिलं जातं त्या पद्धतीनं ॲग्रिस्टेक योजनेमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला आधार कार्ड आणि त्याचे जमिनीचे असलेले सात बारा याच्या आधारे एक ओळख क्रमांक दिला जाणार आहे योजनेचा फायदा असा आहे की तुमचे जे असलेले सर्व पीएम किसान असेल अतिवृष्टी नुकसानीचे जे ई केवायसी करायला लागते त्याच्याऐवजी त्याचबरोबर पीक कर्ज काढण्यासाठी सुलभता येणार आहे आणि भविष्यात सुद्धा पीक विमा योजनेसाठी ह्या एग्रिस्टॅकची नोंदणी कम्पलसरी करण्यात येणार आहे त्यामुळं सर्व जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांना मी आवाहन करतो की आपल्या जवळचं सेतू केंद्र किंवा ज्याला सीएससी केंद्र म्हणतो आपले सरकार सेवा केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन ची महती आधार कार्ड आणि सातभराच्या आपल्या सर्वे क्रमांक याची माहिती घेऊन आपली नोंदणी करावी त्या ठिकाणी आधारचा ओ टी पी येऊन आणि त्या त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरच्या ओ टी पी दिल्यानंतर त्याची नोंदणी पूर्ण होणार आहे आपल्या जिल्ह्यात जी नोंदणी आहे ती बरीच कमी आहे तर सर्व शेतकरी बांधवांना पुढचा खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी आपली ही जी ग्रेस टॅक्सची जी नोंदणी आहे आय आयडी आहे ते करण्यासाठी आणि ही पूर्णपणे मोफत आहे त्यासाठी जे काही आवश्यक जो निधी आहे तो, तो सेतू केंद्रांना सरकारमार्फत दिला जाणार आहे या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा ज्याच्यामुळे आपल्याला येणारे विविध लाभ जे आहेत त्याच्यामध्ये भविष्यात अग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या योजना सुद्धा त्या आयडीशी जोडल्या जाणार आहेत त्यामुळे तुम्हाला वारंवार सातबाराचे कागदपत्र दाखल करणे तुमचं ई केवायसी करणे या बाबी तुमच्या टाळणार आहेत आणि ऑनलाईन तुम्हाला सुलभतेने त्या सर्व सेवा मिळणार आहेत तर पुन्हा एकदा मी सर्व आपल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण अॅग्रिस्टॅग योजनेचे जे आपल्या आय डी आहे ते काढून घ्यावेत आणि आपल्या जवळचे शेतेकोंद्रात जाऊन ही ऑनलाईन जी प्रक्रिया आहे ॲग्रीस्टॅग आणि डी क्रिएट करण्याची ती पूर्ण करा धन्यवाद